डोंबिवली हादरली! 3 वर्षीय चिमुरडी प्रणवी व मावशी श्रुती ठाकूर यांचा स्पर्शदंशाने मृत्यू. विवाहाच्या उंबरठ्यावर घडली शोकांतिका. मुंबईजवळील डोंबिवलीत रविवारी सकाळी मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. आझादे गावात 3 वर्षीय चिमुरडी प्रणवी व तिची मावशी श्रुती ठाकूर या दोघींना झोपेत असतानाच सर्पाने दंश केला. प्रणवी अचानक रडू लागल्याने मावशीने तिला उचलून आईकडे दिले. तात्काळ दोघींनाही कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीला प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले, परंतु नंतर प्रणवीची प्रकृती बिघडली. तिला ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. दरम्यान श्रुतीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण रात्री तिचाही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विशेष म्हणजे श्रुती ठाकूरचा पुढील महिन्यात विवाह ठरलेला होता, पण नियतीच्या क्रूर खेळामुळे विवाह सोहळ्याआधीच मृत्यूने दार ठोठावले आणि कुटुंबावर दुःखाचे काळे ढग दाटले. या घटनेनंतर संपूर्ण आझादे गाव शोकमग्न झाले आहे. कुटुंबियांनी शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रशासनावरही प्रश्न उपस्थित केले आहेत. महापालिकेकडे आयसीयूची सुविधा नसल्याने प्रणवीचा जीव वाचवता आला नाही, असा आरोप करण्यात आलाय. या दुहेरी मृत्यूने डोंबिवली हादरली असून ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे.